Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.
महाराष्ट्रात बंजारा समाजाला अनुसूचित जमातीचे आरक्षण द्या, बंजारा आरक्षण कृती समितीची मागणी. हैदराबाद गॅझेटचा आधार घेऊन आरक्षण लागू करावे, अन्यथा राज्यभर आंदोलनाचा इशारा. राज्य शासनाने तातडीने बंजारा समाजाच्या मागण्यांचा गांभीर्याने विचार करून हैदराबाद गॅझेट व इतर ऐतिहासिक नोंदींचा आधार घेऊन आरक्षण लागू करावे, अशी समितीची मागणी आहे. अन्यथा सामाजिक असंतोष वाढण्याची शक्यता असून त्याचा राज्याच्या विकासावर परिणाम होऊ शकतो, असेही समितीने नमूद केले आहे.
मी मनोजदादा जरांगे पाटील साहेबांचं अभिनंदन करेल, कारण त्यांच्यामुळे तमाम बंजारा समाज आज जनजागृती, ज्याला क्रांती म्हणतो, या जरांगे दादांच्या आंदोलनामुळे बंजारा समाजामध्ये, तरुणामध्ये, वयोवृद्धामध्ये, महिलामध्ये, तरुणीमध्ये, विद्यार्थीमध्ये हे जे क्रांती निर्माण झाली, खरोखर त्याचा तो अभिनंदनास पात्र आहे. कारण बंजारा समाज हा पहिला आदिवासीमध्ये होताच आणि आदिवासीमध्ये राहील आणि याच्यासाठी पोहरादेवीचे संपूर्ण धर्मगुरू आणि बंजारा समाजाचे सगळे आमदार, मंत्री, पालकमंत्री आणि इतर समाजाचे नाही नाही म्हणत चौ छत्तीस आमदारांनी या आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे. म्हणून सरकारकडे जी आमची मागणी आहे की बंजारा समाजामध्ये बंजारा समाजाला ज्या आरक्षणाची आम्ही वाट बघतोय तो रस्ता आता आमच्यासाठी खुला झालेला आहे आणि तो आम्ही कसं घ्यायचा आहे हे आम्ही शांततेपणे घेऊ. आणि याच्यामध्ये जर या देशाला, या महाराष्ट्राला, भारत देशाला, कारण नरेंद्रजी प्रधानमंत्री पोहरादेवीला येऊन गेले, त्यांच्या समोर अलोट असा बंजारा समाज हा त्यांच्या निदर्शनास आलेला आहे. म्हणून आमची जी मागणी आहे या महाराष्ट्र सरकारने रास्त मागणी केंद्राकडे पाठवून राज्य सरकारने आम्हाला आमची मागणी द्यावं ही नम्र विनंती. सेन मारो, जय सेवालाल.
छत्रपती शाहू महाराज, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि हरित क्रांतीचे जनक परमपूज्य वसंतरावजी नाईक साहेब, माऊली मुंगसाजी देव आणि आमचे सद्गुरू ज्या महाराजांनी आंदोलन केलं जंतरवरती ते आमचे रामराव बापू, त्या सर्व संत महंतांना योद्धांना मी नमन करतो, नमस्कार करतो. मंडळी, वास्तविक पाहता बंजारा समाज हा शांत आहे आणि शिस्तप्रिय आहे. आतापर्यंत आम्ही वाट बघत होतो की आम्हाला भारत सरकार एसटी मध्ये आरक्षण देईल, परंतु आमच्या सहनशीलतेची यांनी जणू काही वाट लावली. परंतु मराठा समाजाने जे श्रीमंत आणि मोठा अशा प्रकारचा बारडा अशा प्रकारचा समाज आहे, त्या समाजाला हैदराबाद गॅजेटच्या त्यांना ओबीसी मध्ये आरक्षण देण्याचं कबूल केलं. आम्हाला आनंद आहे, आम्हाला कोणाला विरोध करायचा नाही. शिवाय आम्हाला एसटी आरक्षण पाहिजे आणि एसटी बांधवांना सुद्धा त्यांचं आरक्षण त्यांना लाग-, लागला असो, त्यांच्याविषयी आम्हाला काही बोलायचं नाही.
लाल जय सेवालाल. एक गोर एक गोर. चरे चरे वास करे वा चैतन्य शक्ती आई जगदंबा जगद्गुरु संत सेवालाल महाराज, आधुनिक महाराष्ट्र शिल्पकार जाणते नेते वसंतरावजी नाईक, श्री संत रामरावजी महाराज ज्यांनी मोदीजी आणि इंदिराजींपर्यंत या आरक्षणाची मागणी केलेली होती, असे आमचे संत रामरावजी महाराज यांच्या चरणी मी नतमस्तक होतो, वंदन करतो. मित्र हो, या ठिकाणी मी आमच्या समाजाचे विनोद आडे ज्यांनी या मोर्चाला किंवा या आंदोलनाला सुरुवात केली, आपल्या जीवाचं बलिदान देण्यासाठी आपल्या कुटुंबावर तुळशीपत्र टाकून आपल्या कुटुंबाची जबाबदारी झिगारून समाजाची जबाबदारी आपल्या अंगावर घेतली, त्याबद्दल मी त्यांचा जाहीर आभार व्यक्त करतो. त्यासोबतच पोहरादेवी येथे सोनू पवार आणि पवन पवार पोहरादेवी येथे सोनू पवार आणि ऋषिकेश राठोड सुद्धा बीड जिल्ह्यामध्ये बसलेले आहे, त्या दोघांचे सुद्धा मी इथे जाहीर आभार व्यक्त करतो. आणि ही लढाई लढत असताना, ही लढाईची रणनीती आखत असताना बाळाराजे चव्हाण यांचा अपघाती मृत्यू झाला, त्यांचा सुद्धा मी इथे श्रद्धांजली अर्पण करतो.
आरक्षण कृती समिती दिग्रसेर आव्हाने पर आता हजारो संख्यामाई तांडे तांडेती सो खर्च येतील ते बंजारा भाई आता उपस्थित रे.
Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.